नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, सुरेश ज्ञानोबा कुटे नावाच्या व्यक्तीनं केवळ ठेवीदार किंवा सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये पैसे ठेवलेले ग्राहक अथवा त्याला कच्चा माल पुरवठा करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळे उद्योग, वेगवेगळे व्यापारी यांचीच फसवणूक केलेली नाहीये, तर सुरेश कुटे नावाच्या व्यक्तीनं नॅशनलाइज बँकांपासून कोऑपरेटिव्ह बँकांपर्यंत अनेक बँकांची देखील फसवणूक केलेली आहे. डोळ्यात धूळफेक करत केवळ कागदोपत्री कंपन्या स्थापन करून, त्यांचे कागदोपत्री अकाउंट उघडून, त्या कंपन्यांच्या नावावर कागदावरच ॲसेट असल्याचं दाखवून कुटे यांनी जवळपास तीन ते पाच हजार कोटी रुपयांचे कर्ज ही नॅशनलाइज बँका आणि वेगवेगळ्या कोऑपरेटिव्ह बँकांकडून घेतलेली आहेत. त्यामुळं पोलीस कितीही दावा करत असले की पाच हजार चारशे किंवा चार हजार चारशे कोटी रुपयांची त्यांची संपत्ती आहे आणि ती संपत्ती विक्री केल्यानंतर ठेवीदारांचे पैसे मिळतील, पण न्यूज अँड व्ह्यूजकडं जी इन्फॉर्मेशन हाती लागलेली आहे त्यानुसार जवळपास आतापर्यंत चोवीसशे कोटी रुपये हे वेगवेगळ्या बँकांचे देणे सुरेश कुटेंना आहे हे स्पष्ट होते. त्यामध्ये महाराष्ट्र बँक असेल, ॲक्सिस बँक असेल, सिटी बँक असेल, टाटा फायनान्शियल सर्व्हिसेस असेल, टाटा कमर्शियल सर्व्हिसेस असेल, त्यानंतर महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक असेल, अशा अनेक बँकांचा समावेश आहे. म्हणजे अगदी पद्धतशीरपणे सुरेश कुटेंनी हे सगळं जे काही अपहाराचं प्रकरण आहे किंवा हा जो काही घोटाळा आहे तो पद्धतशीरपणे सहा सात वर्षापासून रचला होता. दोन हजार सोळा सतरापासून सुरेश कुटे यांच्या मनात पाप आलं, काळंबेरं आलं आणि त्यांनी ठेवीदारांच्या पैशावर डल्ला मारतानाच राष्ट्रीयकृत बँकांच्या डोळ्यात देखील धुळफेक करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात त्यांना चांगल्यापैकी यश आलं. आमच्या हातात जे काही डॉक्युमेंट्स लागलेले आहेत त्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते आहे की सुरेश कुटे यांनी अनेक फेक कंपन्या स्थापन केल्या. या फेक कंपन्यांच्या नावावर त्यांनी शेकडो कोटी रुपयांची कर्ज उचलली. आता ही कर्ज जी उचलली त्याचा पैसा नेमका त्यांनी कुठं टाकला, तर या अगोदरच्या एपिसोडमध्ये आपण स्पष्ट केलेले आहे की त्यांनी कमोडिटी मार्केट असेल, शेअर मार्केट असेल, बिटकॉइन असेल, क्रिप्टोकरन्सी असेल किंवा ब्लॉकचेन गेमिंग असेल, यामध्ये त्यांनी पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत. आमच्याकडे काही जी माहिती आहे त्यामध्ये सुरेश कुटे यांनी ज्या कंपन्या स्थापन केल्या त्यांची नावं मी सुरुवातीला सांगतो. तिरुपती ॲग्रो, त्यानंतर Tirupati Balaji Cotex, Tirumala cotton cake, Tirumala Shengtel industries, Kute sons dairy, त्यासोबतच Tirupati auto wing, Tirupati agro industries आणि कुटे सन्स डेअरी प्रायव्हेट लिमिटेड ही काही मोजकी उदाहरणं आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहेत. या नावाने कंपन्या स्थापन केल्या, पण या कंपन्या स्थापन करताना वेगवेगळी नावं का दिली गेली, त्याचे प्रोप्रायटर फक्त कधी अर्चना कुटे, कधी सुरेश कुटे, कधी यशवंत कुलकर्णी असे खालीवरी दाखवण्यात आले. हे सगळ्या करण्यामागं किंवा हे सगळी जगलरी, फेक डॉक्युमेंट्स जमा करण्यामागं कुटेंचा हेतू हा खूप प्रामाणिक होता तर बिलकुल नाही. कुटेंना बँकांना फसवायचं होतं, कुटेंना ठेवीदारांचा पैसा हडप करायचा होता आणि हा देश सोडून विजय मल्ल्या किंवा नीरव मोदीसारखं पळून जायचं होतं, हेच आता क्लिअर होत आहे. आणि त्याच्यामुळेच कुटेंनी भारतातल्या व्यवहारावर किंवा भारतातल्या व्यापारावर जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं त्यापेक्षा जास्त लक्ष त्यांनी अब्रॉडमध्ये देण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे त्यांनी हाँगकाँग असेल, दुबई असेल यासारख्या शहरामध्ये काही इन्व्हेस्टमेंट केल्याचं आता तपासात समोर येत आहे. नेमकी ती इन्व्हेस्टमेंट कुठं होती हे तपास पूर्ण झाल्यावर कळेल. पण बँकांनी जे कर्ज वाटप केलेलं आहे ना ते चक्रावून टाकणार आहे. म्हणजे बँकांनी कशाच्या जीवावर कुटेंना कर्ज वाटप केलं, बँकेचे व्हॅल्युअर्स काय करत होते, बँकेचे ऑडिटर काय करत होते, बँकेचे वकील काय करत होते, बँकेचा जो पासिंग ऑफिसर आहे किंवा जो लोन अप्रूव्ह करणारा ऑफिसर आहे अथवा त्या भागातला ब्रँच मॅनेजर किंवा एरिया मॅनेजर हे भजे तळत होते का हजामती करत होते का फक्त कुटेंकडून पाकिटं घेऊन लोन अप्रूव्ह करत होते हे कळायला मार्ग नाही आहे. कारण आकडे जर का पाहिले म्हणजे साधारणपणे कुटे सन्स नावाच्या एका फर्मसाठी पंचेचाळीस कोटी रुपये हे महाराष्ट्र बँकेने दिलेले आहेत. त्यासोबतच युनियन बँकेने पंचवीस कोटी रुपये दिलेले आहेत, महाराष्ट्र बँकेने अकरा कोटी रुपये दिलेले आहेत. महाराष्ट्र बँकेने तिरुमला कॉटन केक या इंडस्ट्रीसाठी दहा कोटी रुपये दिले. ॲक्सिस बँकेनं तिरुमला शेंगतेल इंडस्ट्रीज या इंडस्ट्रीसाठी पासष्ट कोटी रुपये दिले. कुटे सन्स डेअरी या फर्मसाठी म्हणजे जिथं दुधाचं आणि दुग्धजन्य पदार्थांचं प्रोडक्शन होणार आहे त्या डेअरीसाठी बडोदा बँकेनं तीनशे त्रेचाळीस कोटी रुपयांचं कर्ज दिलेलं आहे. त्यानंतर एम एस सी बँकेनं दोनशे तेरा कोटी रुपयांचं, ॲक्सिस बँकेनं वीस कोटी रुपयांचं, सनुवाती फायनान्स नावाचं एक फायनान्स आहे ज्यांनी दहा कोटी रुपयाचं, बारामती सहकारी बँकेनं दहा कोटी रुपयांचं कर्ज दिलेलं आहे. ॲक्सिस बँकेनं तिरुपती ॲटो विंगसाठी सोळा कोटी रुपयांचं कर्ज दिलेलं आहे. त्याचसोबत पंधरा कोटी रुपयाचं कर्ज हे एच डी एफ सी बँकेनं दिलेलं आहे. महाराष्ट्र बँकेनं वीस कोटी रुपयांचं कर्ज दिलेलं आहे. Union Bank of India, Bank of Baroda, Axis Bank, M S C Bank अशी बँकांची खूप मोठी यादी आहे. आणि या बँकांच्या कर्जाचा आकडा व्याजासहित हा जवळपास चोवीसशे ते पंचवीसशे कोटी रुपये आज मितीस आहे. आणि या केवळ सत्तर टक्केच बँका असतील ज्यांनी आपले लोनचे आकडे हे जाहीर केले किंवा त्यांनी कुटेंच्या प्रॉपर्टीचा लिलाव करण्याबाबतच्या जाहीर नोटीस वर्तमानपत्रातून प्रसिद्ध केलेल्या आहे. आणखीही अनेक बँका आहेत. कुटेंकडं जवळपास जी काही वाहनं आहेत, मग त्यामध्ये ट्रक असतील, टेम्पो असतील, टमटम असतील, त्यांच्या स्वतःच्या लँड क्रुझरपासून, ऑडीपासून ते इनोव्हापर्यंतच्या जेवढ्या काही हजार दीड हजार जे काही गाड्या आहेत त्या सगळ्या गाड्या देखील टाटा फायनान्स, टाटा प्रीमियम, त्यानंतर I C I C I, त्यानंतर इंडसइंड, त्यानंतर सिटी बँक, पुन्हा परत Sundaram finance, Shriram finance, Mahindra finance अशा फायनान्सकडून या गाड्या घेतलेल्या आहेत. या फायनान्सचा आकडा देखील जवळपास दोनशे ते अडीचशे कोटी रुपयांच्या घरात आहे. विचार करा, या माणसानं केवळ बीड जिल्हा किंवा महाराष्ट्रातील चार साडेचार लाख ठेवीदारांच्या विश्वासावरच दरोडा घातलाय का? तर निश्चितपणे नाही. या माणसानं बँकांची देखील फसवणूक केली. बँकेचे तिथले जे कोणी मॅनेजर असतील किंवा ए जी एम असतील किंवा त्यांचे वरिष्ठ असतील यांनी चार दोन टक्के पैसे घेऊन हे लोन अप्रूव्ह देखील केले असतील, ते कुटेंना आणि त्या यंत्रणेला माहिती. पण त्यामुळं बँकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बँका आता लटकलेल्या आहेत. जोपर्यंत या प्रकरणात न्यायालयाकडून त्यांची प्रॉपर्टी सीज करण्याची आणि प्रॉपर्टीचा लिलाव करण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत एक छदामही बँकांना देखील मिळणार नाहीये. म्हणजे एक माणूस किती पाताळ यंत्री असू शकतो, त्याच्या डोक्यामध्ये किती घोटाळा करण्याचे बीज रोवले गेले असावे, आणि दुसरीकडं तोच माणूस वर्षभर फेसबुकवर लाईव्ह येऊन लोकांना आणि यंत्रणेला वेड्यात काढण्याचं देखील काम करतो. याला काय म्हणावं? म्हणजे कुटेंचा जो चेहरा आहे त्या चेहऱ्याच्या पाठीमागे एक शातीर दिमागचा सैतान आहे आणि तो चेहरा किंवा त्याचा जो बुरखा आहे तो फाडण्याचं काम न्यूज अँड व्ह्यूजनं सातत्यानं केलंय. एक मात्र निश्चित आहे की त्याला पोलीस यंत्रणा ज्या पद्धतीनं सहकार्य करते त्यामुळं त्याच्याकडून कुठलीही इन्फॉर्मेशन, अधिकची माहिती किंवा कर्ज कुठं वाटप केलं किंवा त्यांनी जे काही लोन घेतलेले आहेत ते कुठं इन्व्हेस्ट केले याबाबतची कुठलीही माहिती अद्याप तरी त्यांच्याकडून दिली जात नाही. असो, हा प्रकार किंवा त्यांनी जे तोंड बंद ठेवलेलं आहे ते काही त्याला आयुष्यभर तोंड बंद ठेवता येणार नाहीये. कधी ना कधीतरी कुटेंना आपलं तोंड उघडावंच लागणार आहे आणि लोकांनी घामाचा, कष्टाचा, रक्ताचं पाणी करून जो पैसा त्यांच्याकडे ठेवलेला आहे त्याचा हिशोब हा कुटेंना द्यावाच लागणार आहे आणि त्याचसोबत राज्य आणि केंद्र सरकारला देखील जिम्मेदारी झटकून जमणार नाहीये. केंद्र सरकारच्या वतीनं ईडीनं या प्रकरणात जरी उडी घेतलेली असली तरी देखील सीबीआय मार्फत या सगळ्या घोटाळ्याचा तपास होणं गरजेचं आहे. एकीकडं अब्दुल करीम तेलगीचा किंवा हर्षद मेहताचा पाच हजार कोटीचा घोटाळा होता आणि दुसरीकडं सुरेश कुटेंचा पाच हजार कोटीपेक्षा अधिकचा घोटाळा आहे. त्यामुळं या प्रकरणात देखील वरपासून खालपर्यंत हात ओले झाले असण्याची शक्यता आहे. प्रत्येकाला त्याचे त्याचे तोडी पाणी किंवा कमिशन मिळत असल्याची शक्यता आहे. या सगळ्यांची देखील चौकशी होणं गरजेचं आहे आणि कष्टकरी शेतमजूर, शेतकरी, घाम गाळणारे, जे काही हातावर पोट भरणारे ठेवीदार आहेत, त्यांचा पै ना पै हा त्यांच्या अकाउंटवर परत दिला गेला पाहिजे. हीच न्यूज अँड व्ह्यूची भूमिका आहे. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.